शिवपार्वती यांची प्रेमकथा सुद्धा एक विलक्षण तत्वज्ञान आहे. पार्वती म्हणजे हिमालयाची कन्या गिरिजा. ती कोणावरही भाळली तर सदैव अंगाला राख लावून तासनतास स्मशानात तर कधी कैलास पर्वतावर ध्यान लावणाऱ्या एका वैराग्यावर म्हणजे भोळ्या महादेवावर. राजा दक्षाला सर्व शक्तीची आदिदेवता असेल आणि त्याचबरोबर सर्व गुण संपन्न असेल अशी कन्या पाहिजे होती. म्हणून त्याने भगवती आद्य देवी ला प्रसन्न करून तप केलं. काही दिवसांनी आद्य देवी प्रसन्न झाल्या आणि त्यांनी केलेल्या तपाचे कारण विचारले तेव्हा दक्ष राजा त्यांना आपल्या स्वरूपासारखी तुमच्यासारखी एक कन्या हवी असे वरदान मागितले. तेव्हा देवीने प्रसन्न होऊन मी तुझ्या घरी स्वतः तुझी कन्या बनून जन्म घेईल असं वरदान दिलं. पुढे राजा दक्ष याला कन्या झाली आणि तिचे नाव सती असे ठेवले. सती आपल्या बाल्य अवस्थेपासून शूर आणि पराक्रमी होती. तिचे हे गुण पाहून स्वतः दक्ष राजा आश्चर्यचकित व्हायचा. काही वर्षांनी सती मोठी झाली आणि राजा दक्ष तिच्यासाठी वर शोधण्यास सुरुवात करू लागला. त्याबद्दल काही ब्रह्मदेवाकडे त्यांनी वाच्यता केली. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, ही आद्यदेवीची शक्ती आहे, म्हणजे ही आदिशक्ती देवी असल्यामुळे हिचा विवाह आद्यदेवता शंकराशीच होणे उचित होईल. ब्रह्मदेवाचे हे म्हणणे दक्षराजाने स्वीकारून त्यांनी त्यांचा विवाह शंकराबरोबर लावून दिला. हा शिव आणि सतीचा विवाह सोहळा म्हणजे महाशिवरात्री म्हणून ओळखला जातो. विवाहानंतर सती शंकराबरोबर कैलासार पर्वतावर राहावयास गेले. परंतु दक्ष राजाने शंकराचे पूर्वीपासून वैर असल्याने ते शंकराला फारसे महत्त्व देत नसत. एकदा दक्ष राजाकडे एक महायज्ञ होता.
त्यामध्ये सर्व देवलोकांना आमंत्रण होते, पण दक्षाने सतीला आणि शिवाला आमंत्रण दिलं नाही. सतीला आपल्या पतीचा अपमान झाल्यासारखा वाटला. हे कळताच ती त्या गोष्टीचा जाब विचारण्यास माहेरी जाण्यास निघाली. शिवाने तिला जाण्यास रोखले. शिवाने सांगितले, तुझे वडील माझा अपमान करतात, म्हणून जर तू तिथे गेलीस तर ते तुझाही अपमान करतील, म्हणून तू जाऊ नकोस. परंतु काही ऐकण्याचे सतीच्या स्वभावात नसल्यामुळे शेवटी ती शिवशंकराने तिला माहेरी जाण्यास परवानगी दिली. जाता सतीने आपले पिता राजा दक्ष यांना सर्व देवलोकासमोर जाब विचारण्यास सुरुवात केली. समस्त देवलोकांना या महायज्ञाचे आमंत्रण असताना स्वतः तुमच्या कन्येला आणि शिवाला आमंत्रण नसले किती अपमानास्पद आहे. त्यावर दक्ष राजाने शिवाबद्दल असलेल्या रागामुळे आणि घृणास्पद वक्तव्य करण्यास सुरुवात केली. शिव हे स्मशानी भूतप्रेतावर राहणारे एक शूद्र व्यक्ती आहे. ते जाळलेल्या प्रेताच्या राखा शरीरावर विलेपन असतात, त्याचबरोबर त्यांना वस्त्र आभूषणे म्हणजे एक विचित्र गोष्ट आहे. त्यामुळे त्यांना या यज्ञात मान मिळणे कठीण आहे. त्यामुळे संपूर्ण देवलोकात माझा अपमान होईल. आपल्या पतीविरोधात काढलेल्या अपमानास्पद वाक्यामुळे सतीच्या मनात सोडाची भावना निर्माण झाली. परंतु शिव तिचा पती आणि राजा दक्ष जन्मदाता असे मनात आल्याने थोडी थांबली. या अपमानाचा बदला म्हणून तिने दक्ष राजाने समस्त देवासमोर त्या महायज्ञकुंडात आपले प्राण अग्निदेवतेच्या स्वाधीन केले. असा प्रकार शिवाला कळताच त्या ठिकाणी शिव परमात्मा गेले. सतीचे पार्थिव उचलले. रागिष्ट होऊन आपला तिसरा नेत्र उघडून तांडव नृत्य करायला सुरुवात केली. त्याचा परिणाम म्हणून संपूर्ण सृष्टीत हाहाकार माजला. सगळीकडे निसर्गाची कोप घेतला. हा घडत असलेला प्रकार जर कोणी रोखला नाही तर संपूर्ण सृष्टी उद्ध्वस्त होईल. म्हणून विष्णूने आपल्या हातातील सुदर्शन चक्र सतीच्या पार्थिवाकडे फेकले. सुदर्शन चक्राने सतीचे 51 तुकडे झाले आणि संपूर्ण पृथ्वीवर पसरले. तेव्हा शिवाचा राग शांत झाला. त्या क्षणी शिव भानावर आले. सतीने शक्तिपीठ भारतवर्षात 91 जागावर पडले, म्हणून त्यांना 51 शक्तिपीठ असं म्हटलं जातं. सतीला उत्तर भारतामध्ये सतीला सती असे म्हणतात आणि दक्षिण भारतात सतीला दाक्षायणी नावाने ओळखलं जातं. या कृत्याचा विष्णूंना पश्चाताप झाला आणि शंकर एकदा शाप देण्याच्या अगोदर विष्णूने 51 सतीच्या शक्तिपीठाकडे जाऊन भगवती देवीची आराधना केली. तेव्हा भगवती देवीने विष्णूंना आशीर्वाद देऊन मी पार्वतीच्या रूपात येईल असे सांगितले. तेव्हा विष्णूने शिवशंकरांना वचन दिले की सती ही पार्वतीची म्हणजे हिमालयाची कन्या गिरिजा बनून पार्वतीच्या रूपात पुन्हा जन्म घेईल. मानवामध्ये नाहीतर देवामध्ये सुद्धा मनपसंत जोडीदाराला मागणी घालण्याचे श्रेय आणि आद्य प्रेमिका म्हणून नाव घ्यायचं प्रथम स्थान आहे उमा आणि पार्वती. श्री विष्णू भगवान यांच्या वरदानामुळे हिमालय पर्वताची कन्या म्हणून पार्वतीचा जन्म झाला आणि लाडाकोडात वाढलेली राजाची कन्या ही गिरिजा कन्या अखंड प्रेमात पडली. तर कोणाच्या? ज्याने अंगाला भस्म लावलेला, व्याघ्रांबर परिधान केलेला, दाढी जटा वाढलेला एक कफल्लक जोग्याच्या त्याच्याशीच लग्न करण्याचा विचार तिचा पक्का होता. किती समाजलं समजावलं, किती राजकुमार पाहू ग तुझ्यासाठी, पण पार्वती काही बांधली नाही. तिने शिवशंकर शंभूला प्रसन्न करून घेण्यासाठी तपश्चर्या आरंभली. फक्त पाने खाऊन उपवास केले, पुढे पाने खाणे सुद्धा बंद केले. तेव्हा तिला अपर्णा ही पण नाव मिळाले. पंचाग्नी पेटवून घोर तपश्चर्या सुरू केली. आपल्या प्रेमाची पांजळ कबुली देणारी, स्वतः पुढाकार घेऊन लग्नासाठी मागणी घालणारी पार्वती म्हणजे समाजासाठी एक आदर्शच. शंकर तर ध्यान लावून बसले, त्यांना या कशाचाच पत्ता नाही. इकडे तर इंद्रादिक देवसुद्धा वाट पाहू लागले, कधी शंकर डोळे उघडणार, कधी पार्वतीच्या तपश्चर्येला प्रसन्न होणार आणि कधी त्यांचा विवाह होणार. पार्वतीची अवस्था पाहून कामदेवाला गळ घातली, शंकराच्या माध्यमातून जागे करा, तुझ्या मदन बाणाने त्यांना घायाळ करा, म्हणजे ते पार्वतीशी विवाह करायला तयार होतील. कामदेवाने शंकरावर मदन बाणाचा वर्षाव केला. शेवटी एक मदन बाणाने मात्र शंकर ध्यानातून जागे झाले. डोळे उघडताच समोर कामदेव दिसला आणि सगळा प्रकार शंकराच्या ध्यानात आला. आपल्याला समाधीतून उठवणाऱ्या कामदेवावर शंकर संतापले. शंकराने तिसरा डोळा उघडला, क्षणात भस्मसात केलं. शंकराचा राग उतरल्यावर कामदेवाच्या पत्नीने म्हणजे रतीने शंकराकडे क्षमा मागितली. त्यावर शंकराने कामदेवाला पुन्हा जिवंत केले, पण त्याला शरीर नव्हते. शंकराने हा कृष्णाचा पुत्र प्रद्युम्न म्हणून जन्म घेईल, त्याला शरीर प्राप्त होईल असे सांगितले.
आता कुठे शंकराचे लक्ष पार्वतीकडे गेले. तिची मागणी त्याला कळाली. तेव्हा त्याने तिची परीक्षा घेण्याचे ठरवले. एक बटूचा वेश घेऊन पार्वतीकडे गेला आणि तिच्यापुढे शंकराला नावे ठेवू लागला. तो काय पडला जोगी, तो तर राजकन्या, कशाला त्याच्या मागे लागतेस? त्याला राहायला घर नाही, दार नाही, कधी कुठून गणांना घेऊन स्मशानात जाऊन बसेल, तर कधी कैलासात, कधी ध्यानाला बसेल. जोग्याचा काही नेम नाही बर का. शंकराची निंदा ऐकून पार्वतीला राग आला. तिने त्या बटूने तेथून चालते व्हायला सांगितले. शंकराची खात्री पटली की पार्वती आपल्याशीच लग्न करण्यास योग्य आहे. शंकर प्रसन्न झाले. पार्वतीला लग्नाला दिला. फार शिकवण्यासारखी गोष्ट आहे. लग्नाच्या आधी शंकराने कामदेवाला जळून भस्म केला आहे. वासनारहित शुद्ध प्रेम हा वैवाहिक जीवनाचा खऱ्या अर्थाने पाया दाखवून दिला. आपले पौराणिक ग्रंथ कथा ही पुराणातली वानगी नाही, पुराणातली वानगी नाही बरं, तर आजही तत्वज्ञान लागू पडते. त्यातील धडे आजही गरजेचे आहेत. शंकराने विवाहाला होकार देता सगळीकडे आनंदी आनंद झाला. लग्नाची तयारी झाली. पार्वतीचे आईवडील आले. विवाहाला स्वतः ब्रह्मपुरोहित म्हणून आला. गंधर्व नवीन जोडप्यास आकाशातून पुष्पवृष्टी करत आहेत. मंगलवाद्य वाजत आहेत. वधूवर दोघेही किंचित संकोचले आहेत. शंकर एक पाय गुडघ्यात वाकून उभा आहे. अधोवदन पार्वती पायाच्या अंगठ्याने जमीन उकरत आहे आणि वधूचा हात वराच्या हातात द्यायच्या ऐवजी चक्क शंकराचा हात पार्वतीच्या हातात दिला. एक प्रेमळ जोडपे कसं असावं याचे धडे शिव पार्वतीने घालवले. एकदा काय झालं, रावण कैलासामध्ये शंकराला भेटायला आला, पण द्वारपालाने त्याला अडवलं. कारण शंकर पार्वतीचे काही कारणाने भांडण झालं होतं. पार्वती रुसली होती, रागाने तोंड फिरून बसली होती. आता तिचे रावणाला कसे पाठवू? पण रावणाला आला राग. तो म्हणला, मी कैलास उचलून लंकेला घेऊन जातो. रावण कैलास तोलू लागला, पर्वत हालायला लागला. पशु पक्षी यक्षगण सगळे घाबरून सैरावैरा पळू लागले. पार्वती पण घाबरली, पण भांडण झाले, शंकराला कसं बोलणार म्हणून दुरूनच तिने शंकराच्या हाताला धरलं आणि शंकर स्त्रित पत्नी आपल्या पायाच्या अंगठ्याने कैलास दाबतो. भाराने रावण चिरडा जाऊ लागला. त्याचा अहंकार गळून पडतो. त्यावर रावण शिवतांडव स्तोत्र गाऊन शंकराची स्तुती करतो. शंकर त्याने प्रसन्न होऊन रावणाला क्षमा करून सोडून देतो. शिवपार्वतीच्या वैवाहिक आयुष्यात चढउतार पण आले. आता हा गंगावताराचा प्रसंग पहा. आकाशातून त्रिमुखी गंगा पृथ्वीवर कोसळणार आहे. गंगेचा ओघ पृथ्वीला सहन होणार नाही, म्हणून भगवान शंकर गंगा आपल्या जटेत झेलण्यासाठी उभा आहे आणि सवत आणली की काय या विचाराने खिन्न होऊन तिथून काढता पाय घेणारी पार्वती शंकर एका हाताने तिला थांबवत जणू म्हणत आहे, अगं जाऊ नकोस, समजतेच तसं काही नाही बरं का. या भगीरथासारखी गंगेला जटेत झेलत आहे इतकाच. शंकराचा राग, संताप, तिसरा डोळा उघडणे, पराक्रम गाजवणे वगैरे वगैरे गोष्टी रंगवणारी राखीव आहे. या देवी जोडप्याच्या संसारात पार्वती भोळ्या शंकराची काळजी वाहताना दिसते. जसे समुद्र मंथनाच्या प्रसंगी जेव्हा हलाहल विष प्रगट झाले तेव्हा सर्व देवांनी शंकराकडे धाव घेतली. शंकराला म्हणू लागले, काहीतरी करून या जगाला संहारापासून वाचवा. देव शंकराने हलाहल पिण्याचे ठरवले. पार्वतीने त्याला सावध केले, विरोध केला, तरीही शंकराने हलाहल प्राशन केलंच नाही. तेव्हा विष पोटात घेऊ नये म्हणून पार्वती पटकन त्याचा गळा धरला. पार्वतीच्या या प्रसंगावधाने ते विष शंकराच्या कंठात राहिलं. त्याचा कंठ विषाने काळा निळा झाला. कर्पुरासारख्या गोरवर्णे शंकराला नीलकंठ हे नाव प्राप्त झाले. एखादी गोष्ट सांगा ना. शंकर पार्वतीचा संवाद तर देवी आहे. कधी पार्वतीने म्हणावं की लगेच शंकराने तिला विद्याधर राजाची रोमांचकारी कहाणी सांगितली. या संवादातून बृहत कथा या सर्वात मोठ्या प्राचीन कथा संग्रहाचा जन्म होतो. पार्वतीने कधी योग साधनेबद्दल प्रश्न करावा आणि शंकराने तिला योग मार्गाचे ज्ञान द्यावे. या संवादातून नाथपंथाचा जन्म होतो. कधी पार्वतीचे नवल करावे इतका एकसारखा ज्याचा विचार करत बसला आहात ते गीता तत्व आहे तरी का? तेव्हा शंकराने तिचेच कौतुक करत म्हणावे, देवी तुझे रूप जैसे नित्यनूतन असल्याचे तुझा थांग लागत नाही. जसे गीतेतील तत्वज्ञानाचा विचार करून जावं तर रोजच नवीन नवीन असे दिसते. तेथ हरू मने नेनीजे देवी जैसे का स्वरूप तुझे तैसे नित्य नूतन देखीजे गीता तत्व. त्यांच्या दोघात श्रेष्ठ कोण, कनिष्ठ कोण? जर शंकराला विचारलं तर तो पार्वती श्रेष्ठ आहे असंच म्हणेल. शंकराच्या नावातून फक्त हेच कळतं, त्याला पार्वतीच्या नावाने ओळखलं जातं. गिरिजा पती, उमा कांत, पार्वती पती. पण पार्वतीची मात्र स्वतःची ओळख आहे अंबा. दुर्गा, गौरी, उमा ती कधी स्वतःची ओळख मी शंकराची भार्या अशी करून देत नाही. हे चौकोनी कुटुंब. पार्वती ही आद्य शक्ती असून शक्तीशिवाय शंकर अचेतन आहे. शंकर म्हणतात, पार्वती पार्वती माझं चैतन्य आहे, माझा प्राण आहे. शिव पार्वतीच्या कथेला फक्त संसारिक आणि प्रापंचिक नाही तर सामाजिक आणि आध्यात्मिक जोड आहे बरोबर.